खोपोली सिटी बस स्थानकाची दुरावस्था, रस्त्यावर खड्डेच खड्डे, निवारा शेड बनले घाणीचं साम्राज्य. दुरुस्तीसाठी प्रवासी वर्गातून होतीये मागणी. खोपोली नगर परिषदेने स्वतःची बस सेवा बंद करून तिचे खाजगीकरण केल्यानंतर बस स्थानकाच्या दुरावस्थेकडे दुर्लक्ष झाल्यामुळे प्रवासी निवारा शेडमध्ये घाणीचं साम्राज्य झालं आहे. तसेच बस स्थानकात डांबरीकरणाचा अंश नसल्याने प्रवाशांना ताटकळत बाहेर धूळ खात थांबावं लागते. परिवहनचे तीन तेरा कसे वाजतात हे आपल्याला अनुभवायचं असेल तर खोपोली बस स्थानकात या, असा संताप प्रवासी करत आहेत. खोपोली सिटी बस स्थानकात स्थानिक आणि बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांना बसण्यासाठी माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या खासदार निधीतून आणि रोटरी क्लब आणि खोपोली नगरपालिकेच्या प्रयत्नातून प्रवासी निवारा शेड बांधण्यात आलं. सध्या हा थांबा चारही बाजूंनी लॉकआउट केलेला आहे, म्हणजेच बंदिस्त आहे. दररोज हजारो प्रवासी या थांब्याच्या आजूबाजूला आडोसा घेऊन उभे राहत आहेत. कोणी झाडाखाली उभं तर कोणी या थांब्याच्या पत्र्याच्या पागोळीच्या ओसरीला. पावसाळ्यात भर पावसातही तासनतास उभं राहून गरोदर महिला, वयस्कर महिलांना बस गाड्यांची वाट बघावी लागते. मुंबई पुणे या राष्ट्रीय महामार्गावरील खोपोली शहर हे दोन्ही मोठ्या शहरांना जोडण्याचं मध्यवर्ती ठिकाण. पाली, पेण, कर्जत, पनवेल, वाशी, अलिबाग, रोहा, लोणावळा प्रवाशांची संख्या मोठी आहे. सध्या हा थांबा चारही बाजूंनी लॉकआउट केलाय. प्रवाशांना भर उन्हात तासनतास उभं राहताना पाहून असं वाटतं की प्रवासी कोणती शिक्षा भोगतात. त्यामुळे प्रवासी निवारा शेडची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मनोज गायकवाड यांनी केली आहे.